नमस्कार मित्रांनो, Maazi-bhatkanti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. रत्नागिरीमध्ये आलो आहे आणि इथलं अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असं 18 हाताच्या गणपतीचं देऊळ आज मी तुम्हाला दाखवणार आहे.
रत्नागिरी शहरात लक्ष्मी चौकापासून जवळ मुख्य रस्त्यापासून आत जाणारी ही चिंचोळी वाट आपल्याला 18 हातांच्या गणपतीकडे घेऊन जाते. 18 हातांचा गणपती हे रत्नागिरीतलं एक अतिशय वेगळं आणि वैशिष्ट्यपूर्ण असं मंदिर आहे.
निसर्ग सौंदर्य ही कोकणाची एक ओळख असली तरी इथली अनेक देवळं अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहेत. त्यांच्यामुळे कोकणची ओळख आणखी वाढली आहे आणि कोकण नीट समजून घ्यायचं तर ही देवळंही माहीत करून घ्यायला हवीत. एखाद्या जंगलात असलेलं शंकराचं मंदिर असेल, एखाद्या डोंगराच्या कड्यावरचं देवीचं मंदिर असेल किंवा एखादी वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती असलेलं मंदिर असेल, या सगळ्या मंदिरांना भेट देऊन तिथली प्रसन्नता, तिथली शांतता हे सगळं अनुभवणं म्हणजे एक सुख असतं, एक वेगळाच आनंद असतो. आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या देवळाचं नाव आहे 18 हाताचा गणपती. रत्नागिरीतलं अतिशय प्रसिद्ध असं मंदिर आहे.
शांत आणि प्रसन्न वातावरण हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. अष्टविनायकामधल्या आठही गणपतींच्या प्रतिमा मंदिरामध्ये बघायला मिळतात.
गर्द झाडीत असलेलं तरीही शहराच्या अगदी मध्यवर्ती अशा ठिकाणी हे मंदिर आहे. दर मंगळवारी इथे उपासनेसाठी, देवाच्या पूजेसाठी, दर्शनासाठी खूप गर्दी होते.
कैलासवासी विनायक कृष्ण जोशी यांनी 1967 साली या ठिकाणी या गणेश मूर्तीची स्थापना केली.
या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे 18 हातांची गणपतीची मूर्ती आहे. हे 18 हात देवीचे आहेत असं मानलं जातं. महालक्ष्मीचे हे 18 हात आहेत आणि रूप मात्र गणपतीचं आहे. गजबजलेल्या देवळापेक्षा कुठलंही शांत आणि प्रसन्न अनुभव देणारं मंदिर मनाला अतिशय आनंद देऊन जातं. हे सुद्धा असंच एक मंदिर आहे.
या मूर्तीला 18 हात आहेत आणि प्रत्येक हातामध्ये एक आयुध आहे. 18 जाती, 18 धर्म, 18 पर्व, महाभारताचं 18 दिवस चाललेलं युद्ध, अशा प्रकारे 18 या आकड्याला फार महत्त्व आहे.
शांत आणि रम्य ठिकाणी असलेली मंदिरं मनाला जास्त आनंद देतात, मन प्रसन्न करून जातात. 18 हाताच्या गणपतीचं देऊळ हे अशाच देवळांपैकी एक आहे. तुम्ही रत्नागिरीत आलात तर नक्की या देवळाला भेट द्या आणि इथे दर्शन घेऊन गणपती बाप्पाचे आशीर्वाद घ्या. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. तुमच्या आवडत्या व्यक्तींना, गणेश भक्तांना हा व्हिडिओ पाठवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.